देवघराला देवदोष लागू नये म्हणून काय करावे? नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. किचनमध्ये devghar असेल तर देवदोष लागू नये म्हणून कोणते नियम पाळावे? प्रत्येकाकडे देवघरासाठी पुरेशी जागा उपलब्ध होणे शक्य नसते. अशा वेळी devghar कुठे ठेवावे म्हणजे त्याची पूर्ण पवित्रता राखली जाईल. खरं तर किचनमध्ये devghar ठेवायचे नसते, परंतु कधी कधी अशी अडचण होते की जागा अपुरी असते. सध्या फ्लॅट सिस्टीममध्ये devghar ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते किंवा मग काही जणांचे घर अगदी दोनच रूमचे असते. अशा वेळी devghar ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही, म्हणून बरेच लोक हल्ली किचनमध्ये devghar ठेवतात. परंतु किचनमध्ये devghar जर ठेवले असेल तर कोणती काळजी घ्यावी याबाबत आपल्याला काही नियम असणे माहीत असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्त्वाचे असते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक ठिकाणी सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असते. आता अनेकांच्या घरी किचनमध्ये devghar असते, हे बरोबर आहे का? आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन करावे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यावेळी आपल्यावर काही मोठे संकट कोसळतात तेव्हा घरात एखाद्या शांत ठिकाणी बसून आपण मन मोकळे करतो, रडतो, अगदी हक्काने भांडतो भांडत असतो. ती जागा म्हणजे आपल्या हक्काचे devghar. Hindu धर्मात घरात देवतांचे वास असण्याला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे घरात देवांचे मंदिर बांधले जाते. घराचे प्लॅन करण्याआधी देवतांचे स्थान निश्चित केले जाते. असे मानले जाते की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागेची निवड वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर vastudosh निर्माण होऊ शकतो. बऱ्याच घरात जागेअभावी घराच्या किचनमध्ये devghar उभारले जाते. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी devghar आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा वेगळी किंवा इतर स्थानापासून दूर असावी. devghar अशा ठिकाणी हवे जिथे जास्त आवाज, गोंगाट नसेल. devghar शांत ठिकाणी असावे तर तुमचे मन शांत होऊ शकते.
तुम्हाला माहीतच असेल, जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेत असतो. अशा परिस्थितीत devghar खूप महत्त्वाची आहे. devghar ही घरातील अत्यंत पवित्र vastu आहे, जिथे दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते. devghar म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचा स्रोत मानले जाते. त्यामुळे देवघरातील अशी जागा असावी व तिथे आध्यात्मिक ऊर्जा निर्माण व्हावी. वास्तुशास्त्रानुसार devghar अशा ठिकाणी हवे जिथे जागा शांत, स्वच्छ आणि ध्यानधारणा, प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा नैसर्गिक प्रवाहासाठी सुसंगत असते. सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेक जण वे devghar वेगळे रूममध्ये बांधतात. वेगळे रूम बनवणे असे जागा कमी असल्याने शक्य होत नाही, तर काही जण हॉलमध्ये, किचनमध्ये देवाचे स्थान बनवतात. देवतांचे ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना केली जाते, त्यांची रोज पूजा केली जाते. खरं सांगायचं तर स्वयंपाकघर हेच देवांचे पवित्र स्थान आहे, कारण स्वयंपाकघरात आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येते. अशा वेळी जर तुम्ही किचनमध्ये devghar ठेवले असेल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही गोष्टी पाहूया. devghar आणि स्वयंपाकघर हे एकत्र नसावे अशी मान्यता आहे, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. devghar म्हणजे शांतता, तर किचन म्हणजे अग्नी, हे दोन्ही विरोधाभास तर आपल्याला माहीत असेल. याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे, कारण किचनमध्ये प्रक्रिया गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. स्वयंपाकघर हे घरातील एक असे स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ वापरले जातात. काही ना काही सतत शिजवले जाते. तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्ध राहू शकते किंवा याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते. जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रेवर याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नये असेही सांगितले जाते. स्वयंपाकघरात मंदिराला रंग कोणता असावा? जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधले असेल किंवा ठेवले असेल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा.
हिंदू धर्मामध्ये लाल रंग सर्वात पवित्र मानला जातो, कारण रंग हा लाल रंग अग्नितत्वाचा आहे. त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर वास्तूनुसार चांगला मानला जातो. किचनमध्ये मंदिर असेल तर रंग लाल ठेवा. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा किंवा मग चंदेरी पिवळा रंगही शुभ आहे. स्वयंपाकघरातील देवघराची दिशा ही ईशान्य दिशा ठेवावी. या दिशेमुळे शुभ प्रभाव पडतो आणि चांगली सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. वास्तूनुसार या दिशेला devghar असेल तर सौभाग्य आणि लाभ मिळतो. स्वयंपाकघरात ठेवलेल्या देवघरात कोणते देव ठेवावे? स्वयंपाकघरात ठेवलेल्या देवघरात कधीही शिवाचे फोटो किंवा शिवलिंग ठेवू नये. देवघरात भगवान श्रीकृष्ण, अन्नपूर्णा माता, श्री गणेशजी यांची मूर्ती ठेवावी. देवघरात बसलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती देखील आपण ठेवू शकतो. devghar अगदी टापटीप सुंदर ठेवतो. पूजा अर्चना सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपला खूप पसारा असतो, मोठी अडगड असते. तस जसे की सुकलेल्या फुलांच्या माळा, काडपेटी, इतर साहित्य हे सर्व चुकीचे आहे. देवघरावर अशा वस्तू ठेवू नये. devghar नेहमी स्वच्छ साफसुथरे ठेवावे. देवघराकडे बघताच मन प्रसन्न होईल असे असावे. देवपूजेसाठी लागणारे इतर वस्तू ड्रॉवरमध्ये किंवा ड्रॉवर नसेल तर तुम्ही बाजूच्या रॅकमध्ये ठेवा. देवघरावर काहीही ठेवू नये. तसेच जास्त फोटो, जास्त मूर्ती किंवा एकाच देवांचे डबल फोटो किंवा मूर्ती असू नये. अनेक वेळा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती भेट म्हणून देखील देतात. तुम्ही सर्व मूर्ती देवघरात ठेवू नका. काही मूर्ती तुम्ही वेगळ्या जागेवर ठेवा. तुम्ही अशा गिफ्ट मिळालेल्या मूर्ती हॉलमध्ये देखील ठेवू शकतात. एकापेक्षा जास्त मूर्ती देवघरामध्ये असतील तर असं म्हटलं जातं की त्यातील एकही मूर्ती काम करत नाही. त्यामुळे एका देवाची एकच मूर्ती घरामध्ये असावी. किचन आणि devghar एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असे स्थान आहे की नेह जे नेहमी क्रियाशील असते. तिथे काही ना काही सुरू असते. पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज आणि सुगंध पूजा करताना आपल्याला विचलित करू शकतात. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो, तिथे सतत हालचाली होत असतात. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते.
त्यामुळे किचन आणि devghar एकत्र ठेवणे वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही. असे केल्याने मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते. यामुळे घरात vastudosh निर्माण होऊ शकतो. किचन आणि devghar एकत्र असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वयंपाकघरात devghar आहे, त्यामुळे सिंकमध्ये ख-, भांडी खराब भांडी ठेवणे, सू शूज चप्पल घालून स्वयंपाकघरात प्रवेश करणे. बऱ्याच महिलांना सवय असते की घरामध्ये देखील त्या चप्पल घालत असतात. अशा वेळी स्वयंपाकघरात चप्पल घालून प्रवेश करू नका. जे काही स्वयंपाकघरात अन्न शिजेल ते सर्वप्रथम देवाला अर्पण करतो. स्वयंपाकघरात सात्विक अन्न शिजवावे लागेल, हेही लक्षात ठेवा. स्वयंपाकघरामध्ये devghar न ठेवण्याचे मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मांस मच्छी हे पदार्थ शिजवले जातात आणि मासिक पाळीमध्ये स्त्रियांनी सावली देवघरावर पाडू नये. मासिक पाळीमध्ये स्त्रियांना स्वयंपाकघरात काम करावे लागते. अशा वेळी वारंवार त्यांची सावली देवघरावर पडत असेल तर ते पूर्णतः चुकीचे आहे. त्यांची सावली देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर देवघरामध्ये ठेवत नाही. पण जर तुम्ही देवघरावर तुमची सावली पडणार नाही असे ठेवले किंवा एखाद्या कोपऱ्यात ठेवले असेल तर निदान त्या स्त्रीने तिकडे फिरू नये. देवघराच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये, जेणेकरून देवाकडे पाठ फिरून अन्न शिजवू नये. पूर्वीपासून आपण ऐकत आलो आहोत की देवाकडे पाठ फिरवून बसू नये. अगदी त्याचप्रमाणे देवाकडे पाठ फिरवून अन्न देखील शिजवू नये. खरं तर किचनमध्ये devghar नसावे. याचे शास्त्रीय कारण म्हणजे आपण देवाला दिवा लावत असतो आणि हा दिवा चालू असतो आणि किचनमध्ये सिलेंडर असतात किंवा चालू असल्यामुळे जर चुकून सिलेंडर लिकेज असेल तर काही प्रॉब्लेम होत असेल तर अशा वेळी धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून किचनमध्ये devghar ठेवत नाही. पण काही कारणास्तव जर देवघरासाठी जागा नसेल तर किचनमध्ये devghar ठेवतात, पण वेळोवेळी त्या गोष्टींची देखील काळजी घेतली गेली पाहिजे की किचनमध्ये devghar आहे, गॅस अथवा सिलेंडरची पाईप सर्व काही व्यवस्थित आहे ना ते बघत राहावे. तसेच किचनमध्ये फक्त सात्विक अन्न शिजवले पाहिजे किंवा त्या घरात राहणारी स्त्रियांनी मासिक पाळीमध्ये सावली देखील देवघरावर पाडू नये. अशा प्रकारे devghar ठेवावे. तुम्हाला समजलीच असेल की किचनमध्ये devghar का नसावे आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन केले गेले पाहिजे म्हणजे devdosh लागणार नाही. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.